एक गोष्ट समजण्यासारखी आहे बरं का, देवाचा साक्षात्कार होणं ही साधी सोपी गोष्ट नाही. तुम्हा मला देव स्वप्नात सुद्धा येत नाही, परंतु जगद्गुरु तुकोबारायासारख्या महात्म्यांच्या डोक्यावर भगवान पंढरीश परमात्म्यांनी हात ठेवला आणि हात ठेवून जगद्गुरु तुकोबारायांना जो आशीर्वाद दिला तो आशीर्वाद म्हणजे तुकोबारायासाठी प्रसाद स्वरूप होता. तुकोबारायांनी जे पण काय अभंग लिहिले, तुका म्हणे माझे सर्व भांडवल बोलवी ते बोल पांडुरंगे, जे पण काय सगळं तुकोबारायांनी जगाला ज्ञान दिलं ते देवाच्या कृपेमुळे होतं. आणि जी कृपा देवाची प्राप्त तुकोबारायाला झाली त्या कृपेतून जगद्गुरु तुकोबारायांनी सिद्ध संतत्व प्राप्त केलं. विठाला अखंड गावामध्ये कीर्तन करावी, परिसरातले भाविक भक्त गोळा करावे, आळंदी पंढरीची वारी करावी, लोकांना अलौकिक असं ज्ञान सांगावं. तत्कालिक असणाऱ्या वैदिक परंपरातील अवडंबराविरुद्ध तुकोबारायांनी आवाज उठवला आणि हा आवाज उठवल्यामुळं त्यावेळा ज्यांनी बाजार मांडलेला होता त्या बाजारी लोकांचं पित्त खवळ. त्याच्यामध्ये कोण कोण होते? मंबाजी होता, सालो मालो होते, रामेश्वर भट्ट शास्त्री, असे अनेक असणारी जी शास्त्री मंडळी होती त्यांनी तुकोबारायांना विरोध करायला सुरुवात केली. कारण का, तुकोबारायांनी जे ज्ञान मांडलं त्या ज्ञानाला पंचम वेद म्हणून मान्यता मिळाली बरं का. यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, चार वेदामध्ये अनंत असं ज्ञान मांडलं गेलं. परंतु तुकोबारायांनी जे ज्ञान मांडलं ते चार वेदांच्या तुलने एवढंच समतुल्य असणारं त्या गाथेमधून ज्ञान मांडलं. आणि ही गाथा जेव्हा सर्वसामान्य लोकांच्या मुखामधून ते शब्द यायला लागले तेव्हा तत्कालीन असणाऱ्या व्यवस्थेचा त्या ठिकाणी पित्त खवळ. त्यांनी तुकोबारायांना बोलवलं, म्हणजे का हो तुकोबा, तुम्ही अभंग लिहिता, लोकांना शास्त्रातलं सांगता, असणारी मतं खोडता, परंपरेनं आलेली मतं तुकोबारायांनी खोडून टाकली. मोडून या नाना मते देतील सिद्धांत सरुचे, निळा म्हणे ऐसे संत कृपावंत सुखसिंधू. तुकोबारायांना बैठकीमध्ये बोलवलं. वाघोलीचे रामेश्वर भट्ट शास्त्री म्हणले, तुकोबा तुम्ही ज्ञानी आहात म्हणून आम्ही ऐकलं, तुम्ही ज्ञान सांगता, लोकांना उपदेश करता, लोकांना भक्तीच्या मार्गावर लावता, जे करता ते तुम्ही शूद्र वंशामध्ये जन्माला आले असल्या कारणानं तुम्हाला ते करण्याचा अधिकार नाही. तुकोबाराय मान खाली घालून उभे होते. म्हणजे तुम्ही जे साहित्य बनवलं, जे शब्द बनवले, ते सगळे शब्द त्याचं गाठोडं इंद्रायणीमध्ये बुडवून द्या. तुकोबारायांनी त्या धर्मपरिषदेचा आदेश शिरसावंद्य मानला. देहूला आले आणि जे अलौकिक अमूल्य असं शब्दरूपी धन जे लिहिलं होतं ते तुकोबारायांनी बांधून त्या इंद्रायणीमध्ये बुडवलं. पण इथंच विषय संपला नाही. तुकोबारायांनी 13 दिवस अनुष्ठान केलं आणि अनुष्ठान केल्यानंतर भगवान परमात्म्याची कृपा, जशा वह्या कोरड्या होत्या तशा वह्या आजळी दगडाच येत वया,
जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया, तारियेल्या जैसा लाया, तारियेल्या जैसा लाया, आ धन्य तुकोबा समर्थ, आ धन्य तुकोबा समर्थ, तारियेल्या जैसा लाया, धन्य तुकोबा समर्थ. जेणे केला हा पुरुषार्थ, जेणे केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, आ धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला धन्य तुकोबा समर्थ.
जळी दगडा सहित, जळी दगडा सहित वह्या तारियल्या धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा तुम्ही आम्ही घरामध्ये बादलीमध्ये पाणी घ्या आणि कागद त्यात बुचकावून कोरडा काढून दाखवा, 1 लाख रुपये बक्षीस देतो बरं का.
जैशा लाया, पुरुषार्थ.
परंतु तुकोबारायांनी जे अलौकिक असं धन शब्दरूपी अमृतवचन ब्रह्माक्षर जी लिहिली ती देवाला जशीच्या तशी काढावी लागली. तुकोबारायांनी 13 दिवस शिळेवरती बसून अनुष्ठान केलं आणि ते अनुष्ठान फळाला आल्यामुळं देवाने जशाच्या तशा उदका माझे वह्या ठेवणी कोरड्या दाविल्या रोकड्या सकळ जना, सर्व जनांना देवाने दाखवून गेलं. आणि तुकोबारायांचा अधिकार तेव्हापासून वाढायला लागला. परिसरामध्ये देहू पंचक्रोशीमध्ये नाव झालं तुकोबारा, तुकोबाराय, तुकोबाराय, तुकोबारायसारखे मोठे संत आहेत. लोक दर्शनाला येऊ लागली, पाया पडायला येऊ लागली. तुकोबारायच्या कीर्तनाला 14 टाळकरी अखंडपणे साथ द्यायचे बरं का. जसे तुकोबारायांच्या विरोधात लोक होती तशी तुकोबारायांच्या पाठीशी सुद्धा लोक होती. गंगाराम मवाळ, जगनाडे तेली, अशा प्रकारचे शिवबा कासार, अशा प्रकारचे 14 टाळकरी तुकोबारायांच्या पाठीशी असायचे. आणि अखंड तुकोबाराय हरिकीर्तन करत.